शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, महाडीबीटी फार्मर्स या योजनेद्वारे बऱ्याच शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीत अर्ज केले होते. तर मित्रांनो, त्याची सोडत चिठ्ठी निघाली असून लॉटरी पद्धत लागली आहे. तर 1 लाख शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असून बऱ्याच शेतकऱ्यांनी ठिबक अनुदान असो, स्प्रिंकलर अनुदान असो किंवा फळबाग लागवड अनुदान असो, या योजनेसंदर्भात महाडीबीटी फार्मर या साईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज केले होते. तर त्या शेतकऱ्यांची निवड झाली असून जवळपास 1 लाख शेतकऱ्यांची ही निवड झाली आहे. तर मित्रांनो, याची यादी सुद्धा प्रसिद्ध झाली असून मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ते यादीमध्ये जिल्हानिहाय यादी किंवा तालुकानिहाय यादी लागली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला घरबसल्या सुद्धा पाहता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवर सुद्धा या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे पाहता येणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे ती यादी कशी पाहायची किंवा त्या यादीने नाव कसं चेक करायचं ही माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करा. कारण मित्रांनो, या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बऱ्याच योजनेची माहिती मी देत असतो. याचा तुम्हाला सविस्तर सर्वात आधी लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात आता आपण करण्याचं आहे. तर ही यादी कशी पाहायची किंवा या यादीमध्ये आपलं जिल्ह्याने नाव कसं पाहायचं हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ही यादी डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यासाठी जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक ठेवली आहे त्या लिंकवर क्लिक करून ही यादी तुम्ही तुमच्या घरबसल्या मोबाईलवर सुद्धा डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे आपण यादी या ठिकाणी ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे. तर यासाठी कृषी विभाग महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण सोडत यादी 2/1/2024 अखेर गाव, तालुका, जिल्हानिहाय ही यादी असून या यादीमध्ये जवळपास 24,000 शेतकऱ्यांचं निवड झाली आहे. तर 1 लाख शेतकरी जे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रभर असून प्रत्येक जिल्ह्यानिहाय ही यादी समाविष्ट करण्यात आली आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर विलेज म्हणजे जे शेतकऱ्यांचं गावनिहाय यादी आहे, 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये विलेज आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा, त्यानंतर ॲप्लिकंट नेम म्हणजे ज्याही शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत त्या शेतकऱ्यांचं नाव या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जेंडर मेल आहे किंवा फिमेल हे सुद्धा या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. त्यानुसार कॅटेगरीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी जातीनिहाय अर्ज केले त्या शेतकऱ्यांचं जातीनिहाय या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर बेनिफिट कंपोनेंट डिस्क्रिप्शन म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे त्या योजनेचं नाव या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर लँड होल्डिंग ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्रफळ कमी जास्त प्रमाणात आहे ते या ठिकाणी लँड होल्डिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर स्कीम नेम म्हणजे शेतकऱ्यांनी ज्या योजनेसाठी अर्ज केला त्या योजनेचं नावसुद्धा आहे आणि बेनिफिट अमाऊंट शेवटच्या ज्या स्टेपमध्ये जे शेतकऱ्यांनी ज्या योजनेसाठी अर्ज केला त्या शेतकऱ्यांना जेही अनुदान या ठिकाणी मिळणार आहे ते शेवटच्या स्टेपमध्ये म्हणजे बेनिफिट अमाऊंट यामध्ये ठेवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जवळपास 4776 पानाची यादी आहे. या यादीमध्ये आपण जिल्हानिहाय नाव पाहू शकतो. तर मित्रांनो, मोबाईलमध्ये तो तुम्हाला पाहायचं असेल तर अशा प्रकारे मोबाईलमध्ये एक एक नाव सर्च करून तुम्हाला जिल्हानिहाय यादी या ठिकाणी पाहता येणार आहे. परंतु तुम्ही जर कॉम्प्युटरमध्ये ही यादी ओपन केली तर कंट्रोल F दाबून तुमचं नाव त्या स्पेलिंगमध्ये टाकून पाहायचं आहे आणि तुमचं नाव जर सर्चमध्ये आलं असेल तर संपूर्ण कागदपत्र मित्रांनो महाडीबीटी फार्मर्स या वेबसाईटवर गेल्यानंतर युजर ID password टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे आणि तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जिल्हानिहाय यादी राज्यभर प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा म्हणून चॅनलसुद्धा नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे.